नमस्कार मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. सध्या सिनेमाघरांमध्ये Kalki नावाचा सिनेमा सध्या गाजतोय. अमिताभ बच्चन, प्रभास, दीपिका पदुकोण, कमल हसन यांच्या भूमिकेमुळे हा सिनेमा सध्या चर्चेचा विषय बनलाय. हा सिनेमा Kalki या अवतारावरती आधारित आहे. आजच्या ह्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत Kalki अवताराबद्दलच्या प्रचलित कथा कोणत्या आहेत आणि त्या संदर्भातले वादविवाद कोणते आहेत. होय, भारताचा इतिहास अनेक पौराणिक कथांनी, मिथकांनी भरलेला आहे. हिंदू पुराणांमध्ये भविष्यवाणी केलेला ईश्वराचा पुढील अवतार म्हणजेच Kalki अवतार होय. हिंदू धर्मात भगवान विष्णू हे विश्वाचे रक्षण करणारे आणि संरक्षक करणारे म्हणून मानले जातात. विष्णूने विविध रूपांमध्ये अवतार घेतला, ज्यांना दशावतार असं म्हणतात, ज्यामध्ये श्रीराम आणि श्रीकृष्ण हे अवतार प्रसिद्ध आहेत, ज्यांच्या नावाने आपल्या समाजात आजही समाजकारण आणि राजकारण जोरजोरात सुरू आहे. Kalki अवतार जगातील अंधकार आणि वाईटाचा नाश करण्यासाठी येणार आहे अशी मान्यता आहे. Kalki अवताराची भविष्यवाणी विविध हिंदू शास्त्रांमध्ये आपल्याला आढळते, ज्यात विष्णू पुराण, भागवत पुराण आणि स्कंद पुराण समाविष्ट आहेत. या ग्रंथांमध्ये Kalki अवताराच्या आगमनाचं तपशीलवार वर्णन आपल्याला आढळतं. याच ग्रंथानुसार Kalki अवतार कलयुगाच्या शेवटी येणार आहे. कलयुग म्हणजे ज्या समाजात नैतिकतेचा ऱ्हास, भ्रष्टाचार आणि मानवतेचा ऱ्हास होतो आहे असा तो काळ. सध्या कलयुग सुरू आहे. चोहीकडे नैतिकतेचा ऱ्हास होत आहे असं आज मानलं जातं. धार्मिक लोक असा विश्वास ठेवतात की ज्या वेळेस अधर्म आणि पाप अत्युच्च शिखरावरती असेल त्यावेळेस Kalki अवतार प्रकट होईल आणि या सगळ्यांचा नायनाट करून सत्याची सुरुवात करेल. परंतु या सगळ्यात मजेदार गोष्ट ही आहे की Kalki अवताराचा जन्म, त्याचं ठिकाण, आई वडील कोण असतील, त्याचे शिक्षक कोण असतील, या सगळ्या गोष्टी स्कंद पुराणात लिहिलेल्या आहेत. लिखित ग्रंथांना आपल्याकडे समाजमान्यता मिळत आलेली आहे. त्यामुळे या ग्रंथांचा अभ्यास करणारे अभ्यासक, धार्मिक लोक असा काही अवतार जन्माला येईल आणि सत्ययुगाची स्थापना करेल असं मानतात. तर हा Kalki अवतार कसा असेल? Kalki अवतार हा पांढऱ्या घोड्यावरती स्वार असेल आणि त्याच्या हातात जळणारी अशी एक तलवार असेल असं पुराण सांगतात. एक तेजस्वी आणि दिव्य रूप असलेलं व्यक्तिमत्व म्हणून या अवताराचं वर्णन आपल्याला पुराणांमध्ये आढळतं. Kalki अवताराचा एक खाजगी घोडा असेल आणि त्याचं नाव देवदत्त असेल असंही म्हटलं गेलंय. डिटेलिंग इथेच थांबत नाही, अजून अनेक गोष्टी पुराणामध्ये सांगितलेल्या आहेत, त्या देखील आपण जाणून घेऊयात.
Kalki अवताराचे मिशन जगात समतोल आणि न्यायाची पुनर्स्थापना करणं हा आहे. त्यांच्या दिव्य हस्तक्षेपानं Kalki जगातील पापांचा नाश करून धर्माची पुनर्स्थापना करणार आहे. या दैवी अवताराचा जन्म संभल गावात विष्णुयश आणि सुमती नावाच्या ब्राह्मण दाम्पत्याच्या घरी होणार आहे. होय, ब्राह्मणांच्याच घरात विष्णूचा दहावा अवतार जन्म घेईल असं देखील पुराणांमध्ये सांगण्यात आलेलं आहे. पुढे हे देखील सांगण्यात आलंय की संभल हे गाव उत्तर प्रदेशमध्ये असणार आहे. आहे की नाही चमत्कारिक बाब? पुढे स्कंद पुराणात असं देखील म्हटलंय की बालवयातच हा अवतार वेदांचा अभ्यास करेल आणि शास्त्रांचा महापंडित म्हणून नावारूपाला येईल. भगवान परशुराम, साक्षात भगवान परशुराम हे या अवताराचे, Kalki अवताराचे शिक्षक असतील असं देखील स्कंद पुराणात म्हटलं गेलंय. त्याचबरोबर यथावकाश Kalki अवताराचं लग्न होईल आणि या ईश्वरी अवताराच्या बायकोचं नाव असेल पद्मादेवी आणि त्याच्या सासऱ्याचं नाव असेल बृहद्रथ. Kalki अवताराला तीन भाऊ असतील ज्यांची नावं सुमंत, प्राज्ञ आणि कवी असेल. सगळी भावंडे मिळून दुष्टांचा नाश करतील आणि सत्ययुगाची स्थापना करतील असं देखील आपली पुराणे सांगतात. Kalkiच्या विजयानंतर सत्ययुग सुरू होईल असं मानलं जात आहे. हे युग धर्म, समृद्धी आणि आध्यात्मिक ज्ञान यांनी भरलेलं असेल असं देखील लोक मानतात. सत्ययुगात मानवता पुन्हा एकदा निसर्ग आणि भगवंताशी एकरूप होईल असं देखील मानलं जात आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे जगाचा अंतिम तारणहार असलेल्या या व्यक्तिमत्वाची कल्पना फक्त हिंदू धर्मांपुरती मर्यादित नाहीये. अनेक धर्मांमध्ये देखील अशा प्रकारच्या भविष्यवाण्या झालेल्या आहेत आणि त्या आपल्याला लिखित स्वरूपात आढळतात देखील. ख्रिश्चन धर्मात ईश्वराच्या अवताराबद्दल काय म्हटले आहे ते देखील जाणून घेऊयात. ख्रिश्चन धर्मात येशू ख्रिस्ताच्या पुनरागमनाच्या कल्पना Kalki अवताराच्या भविष्यवाणीशी साधर्म्य सांगतात. बायबलमध्ये असं म्हटलंय की येशूचा नवा अवतार अँटीक्राइस्ट लोकांचा म्हणजेच येशूला विरोध करणाऱ्या लोकांचा पराभव करेल आणि पृथ्वीवर देवाचं राज्य स्थापन करेल. इस्लाम धर्मात प्रेषित मेहदी या नावानं एक नवा अवतार येईल असं म्हटलं गेलंय. या प्रेषितांची कथा Kalki कथेशी साधर्म्य सांगते. प्रेषित मेहदी न्याय आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी प्रकट होतील असं खुद्द कुराणमध्ये लिहिलंय. झोराष्ट्रियन धर्मात साओशात या व्यक्तीबद्दल भविष्यवाणी केलेली आहे. साओशात वाईटाचा पराभव करण्यासाठी पृथ्वीतलावर येईल असं पारसी धर्मग्रंथ सांगतात.
त्याचबरोबर बौद्ध धर्माच्या महायान पंथात आणि तिबेटी धर्मग्रंथात देखील ईश्वराचा पुढचा अवतार मैत्रेयी बुद्ध नावाने येईल असं म्हटलं गेलंय. हा अवतार पुन्हा एकदा पृथ्वी तलावर बौद्ध धर्माची स्थापना करेल अशी त्यांची धारणा आहे. डॉक्टर आंबेडकरांनी एकोणावीसशे छप्पन्न साली बौद्ध धम्माची दीक्षा दिल्यानंतर ईश्वराने अवतार घेतला यावर माझा विश्वास नाही अशी शपथ घेतली आणि त्यांच्या अनुयायांना देखील ही शपथ दिली. त्यामुळे सध्याची बौद्ध मंडळी अवतारांच्या कथेत रमत नाही. या सगळ्या धार्मिक कथांचा आधार घेऊन आतापर्यंत असे अनेक धर्मगुरू होऊन गेलेत ज्यांनी स्वतःला ईश्वराचा अवतार घोषित केलं होतं. त्यापैकी अहमदिया पंथाचे संस्थापक मिर्झा गुलाम अहमद यांनी स्वतःला प्रेषित मेहदी म्हणजेच Kalki अवतार म्हणून घोषित केलं होतं. बहाई धर्माचे संस्थापक बहाउल्ला हे देखील स्वतःला प्रेषित म्हणून घेत होते. मूळचे इराणचे असलेले बहाउल्ला यांना देखील धर्मपंडितांनी भांडावून सोडलं, त्यांना तुरुंगात डांबलं आणि देशातून देखील त्यांना घालून टाकण्यात आलं. तरीही ते प्रेषित असल्याचं सांगतच राहिले. दिल्लीच्या लोटस टेम्पलला जर तुम्ही भेट दिली असेल तर तुम्हाला कल्पना असेल की हे मंदिर बहाई समुदायाचं प्रार्थना स्थळ आहे. एकोणतीस मे अठराशे ब्याण्णव मध्ये बहाउल्ला यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या अनुयायांनी आपला देश सोडला आणि त्यातील अनेक लोक आज भारतात स्थायिक झालेले आहेत. तामिळनाडूमधील विजय कुमार नायडू हे देखील स्वतःला Kalki अवतार मानतात आणि त्यांनी तशी घोषणा देखील केली आहे. एल I C मध्ये क्लर्क असलेल्या विजय कुमार नायडू यांनी स्वतःचा एक पंथच निर्माण केला आहे. वननेस नावाने ते एक संस्था चालवतात आणि काही बिझनेस देखील करतात. त्यांनी Kalki ट्रस्ट नावाने एक ट्रस्ट स्थापन केला असून कर चुकवल्याप्रकरणी त्यांना दोन वेळा आयकर विभागाच्या कारवाईला सामोरं जावं लागलंय. अजूनही त्यांनी त्यांचं आध्यात्मिक कार्य आणि व्यवसाय सुरूच ठेवलेला आहे. कोलंबियाच्या सॅम्युअल ओन देओर यांनी देखील ते येशूचा अवतार असल्याचं म्हटलं होतं. डिसेंबर चोवीस एकोणावीसशे सत्याहत्तर साली पोटाच्या कर्करोगाने त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्यावर देखील सर्वांगाने टीका केली गेली. पाकिस्तानात जन्माला आलेल्या रियाज अहमद गोहर शाही यांनी देखील स्वतःला Kalki अवतार म्हणून घोषित केलं होतं. सुफी परंपरेशी नातं सांगणाऱ्या रियाज यांनी Kalki अवतार फाउंडेशनची स्थापनाच केली. त्यांची अमेरिकेत येशू ख्रिस्ताशी भेट झाली होती असा त्यांचा दावा होता. दोन हजार एक साली त्यांचा मृत्यू झाला. मृत्यूचं कारण अजूनही गुलदस्त्यातच आहे.
चला तर या चर्चेला आता संवादी बनवूयात. Kalki अवताराच्या या सगळ्या भविष्यवाण्यांबद्दल तुम्ही काय विचार करता? तुम्हाला या धार्मिक मायथॉलॉजिकल गोष्टींबद्दल काय वाटतं? याबद्दल खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. तसेच तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर आम्हाला नक्की विचारा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.